पूर्वी राजा बळी नावाचा एक अत्यंत पराक्रमी आणि दानशूर राक्षस राजा होता. तो इतका बलवान होता की त्याने देवांनाही हरवून स्वर्गावर राज्य केले होते. परंतु त्याच्या सामर्थ्याचा आणि दानशूरतेचा त्याला गर्व झाला होता. त्याच्या याच गर्वामुळे आणि देवांना झालेल्या त्रासामुळे भगवान विष्णूंनी त्याला धडा शिकवण्याचा निर्णय घेतला. भगवान विष्णूंनी वामन अवतारात एका बटू ब्राह्मणाचे रूप घेतले. ते राजा बळीच्या यज्ञाच्या ठिकाणी गेले आणि राजाकडे 3 पाऊल भूमीची मागणी केली. राजा बळी अत्यंत दानशूर असल्याने त्याने वामनाची मागणी त्वरित मान्य केली. शुक्राचार्य राजा बळीचे गुरु यांनी वामन हे सामान्य बटू नसून भगवान विष्णूच आहेत हे ओळखले आणि बळीला दान देण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला. पण बळीने त्यांचे ऐकले नाही. वामनाने आपले रूप वाढवले आणि एका पावलात संपूर्ण पृथ्वी आणि दुसऱ्या पावलात स्वर्ग व्यापले. तिसरे पाऊल कुठे ठेवणार असा प्रश्न जेव्हा वामनाने राजा बळीला विचारला, तेव्हा राजा बळीने आपले वचन पाळण्यासाठी आणि आपला अहंकार सोडून वामनासमोर आपले डोके नम्रपणे पुढे केले. वामनाने आपले तिसरे पाऊल राजा बळीच्या डोक्यावर ठेवले आणि त्याला पाताळात पाठवले. राजा बळीच्या या त्यागामुळे आणि शरणागतीमुळे भगवान विष्णू प्रसन्न झाले. त्यांनी राजा बळीला वर मागण्यास सांगितले. राजा बळीने वर मागितला की भगवान विष्णूंनी वर्षातील 4 महिने त्याच्या पाताल लोकी निवास करावा. भगवान विष्णूंनी राजा बळीचा हा वर मान्य केला. यामुळे आषाढ शुद्ध एकादशीला भगवान विष्णू योगनिद्रेत जातात आणि 4 महिन्यांसाठी क्षीरसागरात किंवा काही कथानुसार पाताळात निद्रा घेतात. या 4 महिन्यांच्या काळाला चातुर्मास असे म्हणतात. देवशयनी एकादशीपासून सुरू होणारा हा चातुर्मास कार्तिक शुद्ध एकादशीला म्हणजे प्रबोधिनी एकादशीला भगवान विष्णू जागे होईपर्यंत चालतो.